बाप रे, किती ही नेरडा नेरडा बघून तोंडाक पाणी सुटला. तर ह्या झाडा आणि झाडाच्या कडेन असं बांधलेलो आहे. तर आता आम्ही म्हैशांच्या मामाच्या घरी इलो आणि दारात ह्यो मंडप घातलेलो हा, म्हणजे माटव घातलेलो हा, बघू शकताय. आणि ह्या बाजूक ह्यो घोडो नॅचरली हा तसंच ह्या केलेलो ते बघू शकता. हे पाय आहेत आणि शेपूट पण आहे ह्या बाजूक. नमस्कार मंडळी, मी Kunal sawant swargatlo kokan या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करतो. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Swargatlo Kokan या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग बघता येतील. तर आज आम्ही जातलो नेरडा काढू, गाडी जाऊन दे. तर आज आम्ही जातलो नेरडा काढू, कारण नेरडाचो सीझन चालू झालेलो हा. नेरडा म्हणजे तुमका माहिती असतलच की लाल कलरची म्हणजे गुलाबी कलरची फळं असतात, आंबट गोड लागणारी, तर ती भारी लागतात आणि ती जास्त करून आंबोली, चौकुळ आणि सडे गुडवळे या भागामध्येच लागतात. सावंतवाडी भागात जास्त करून नसतातच, तर ती नसतातच फळं. आणि आता आम्ही शोधतो ओवळा, म्हणजे ओळ दोडे शोधतो आणि करण खाता. आणि माझ्यासोबत कोण कोण आता आम्ही दाखवतोय. तर करण हा,
हाय.
कार्तिक हा, ह्यो कार्तिक आणि ह्यो म्हैशा.
म्हैशा तर माहितीच असतं ना.
म्हैशा तुमका माहिती असतलो, कारण कालच्या ब्लॉगचो तो हिरो होतो, पिळणकराकनी ओपनली धमकी देत होतो. तर आता आम्ही नांगरतास देवाकडे होत आहे आणि ओळ दोडे शोधतो. ह्यो बरो असतो रे, तो माका दे. ह्यो. तर अशा प्रकारचो ओळ धोडो असता. ह्यो पिकलेलो हा.
याचे बी पण वेगळे आहे बघ.
ह्यो सुकला पूर्ण.
याचे बी हा, वेगळेच आहेत थोडे.
हा, बी असे आहे ना. ओके, पिकलेलो गावलो तर म्हैशा माका दे. हा.
ह्यो?
गावलो, मस्त लागता. पिकलेलो असलो तर बरं लागता, नाहीतर मग घसो बसता त्यांनी.
आता मी खाल्ले तो.
माझं तर घसं बसला नाही.
मस्त टेस्टी लागलो. म्हैशा आता आम्ही खंय जातलो ह्यो सांग जरा आपल्या सबस्क्रायबराक. म्हैशा काहीतरी आमकां नेता, खंय नेतले?
आता आम्ही गेळेक जातलो मासुऱ्यात, थंयसर नेरडा खूप असतात.
खरंच काय?
होय.
नाही गावले तर <laughs> बघू. तर गेळ्याक जातलो, म्हैशाच्या मामाचं गाव आहे, त्यामुळे म्हैसो थंयच घेऊन जाता आपणाक. तर आता आपण डायरेक्ट गेळ्याक जाऊन भेटूया.
आता आम्ही पोचलो आमच्या दुकानावरती, Swargatlo Kokan स्प्रिंग पोटॅटो. तर आता आपण चाय पिऊया आणि नंतर मग गेळ्याक जाऊया. तर मालकीन चाय बनवता आणि ही काळी चाय बनवलेली आहे. आता त्याच्यामध्ये दूध टाकूचा, दूध आणि मसाला, मग झाला. चाय मसाला टाकूया, मग टेस्ट भारी येता. जर आंबोलीत तुमची कधी फेरी झाली तर Swargatlo Kokan स्प्रिंग पोटॅटो खाऊक नक्की या. आणि तुमका चाय म्हणजे त्याच्यासोबतच चाय पण गावता, त्यानंतर ऑमलेट पाव, मॅगी, भजी या पण गावता. तर नक्की व्हिजिट द्या. तर आता आम्ही गेळ्याक पोचलो आणि गेळ्याक पोचल्यानंतर श्री रवळनाथ देवाचं दर्शन घेऊया. चला फ्रंट साईड कुठं. तर हे बघू शकताय, नॅचरली झाडापासून बनवलेली ही वस्तू हा सामान ठेवसाठी. आणि अजून एक हा, आणि ह्या बाजूक ह्यो घोडो नॅचरली हा तसंच ह्या केलेलो. इथे बघू शकता हे पाय आहेत आणि शेपूट पण आहे ह्या बाजूक. आणि त्याच्यावर मस्त. म्हैशाच्या मामाच्या घराकडे गेलो आणि तिसना मग आता आम्ही जंगलात सुटलो नेरडांका. तेवढ्यात एक वाडो दिसलो, नवीन प्रकारचो वाडो. हा झाडाक त्यांनी कव्हर केला, बघू शकताय. हे बघा, झाडाच्या खाली अंजनीची ह्या लायली आहेत शिरटा आणि मस्तपैकी बनवलेला. जवळ ना दाखवते मी तुमका आता. तर ह्या झाडा आणि झाडाच्या कडेन असं बांधलेलो आहे. बाजूक राहा रे. तर बघा मस्त बनवलेलं,
बाबाच्या काका बाबाच्या भावाची ती
मस्त केलेलो आहे एकदम सावळीत. आणि ह्या बाजूक गवत टाकूक जागा केली आहे, खतरनाक.
ही बघ चिकनी कशी बघता.
आमच्या कोकणात खरंच टॅलेंटची कमी नाही हा. प्रत्येक गावामध्ये गेल्यावरती टॅलेंटेड माणूस आपणाक बघू गावतात. आणि ह्या बाजूक बघा, हय मागे तुमका दिसता असला तर आपण दाखवतोय जवळनं, तर आपण इंटरेस्टिंग हा खरंच. गेळ्यात नंतर दोन गोष्टी इंटरेस्टिंग दिसलो एकदम. म्हैशा, ह्या जागेक काय म्हणतात? ह्या जंगलाक काय म्हणतात ह्या? तर ह्या बाजूक बघू शकताय तुम्ही आता.
या जंगला काय म्हणतात नाव काय?
तर ह्या गवत ठेवलेला म्हणजे पयण ठेवलेला आणि पयणाच्या खाली उंच केलेला बघू शकताय मस्त.
हे काय ह्या म्हणतात काहीतरी म्हणतो.
पाळी
वाळी लागता आणि पावसासाठी नाही रे म्हैशा?
जरी इतर कोणतो माणूस असलो तरी याच्या खालती राहिलो पावसाळ्यात तर भिजणार ना माणूस, सुरक्षित राहता.
हां टाका ना काय बोल बच्चन मारले नाही ना?
ना बा.
ओके चला.
नाही.
तर ही फळं पण खातात, अशा प्रकारची असतात ही. एका केवना बोलतात. आम्ही लहान असताना मामाच्या घरी गेलो की मग खाऊ. ह्या बघ, ह्या पिकला वाटतं.
हा बघ असा आता
लाल होता पिकल्यावर.
तसा होता काय?
अरे ती ह्यात.
ती नाही, ती कटका ती.
मग हे
ह्या दुसरा, ह्या आम्ही कच्चाच खाऊ पहिला. हा टेस्ट आहे. हे ह्या खा, ह्या पिवळा.
अगदी का
पण ह्यानी घसो बसता जर कच्चा खाल्ला तर. हा ना टेस्ट आहे.
मी पण खाल्ले आहे का?
तर आता आम्ही त्या ठिकाणावर इलो जिथे ह्या गावतात, नेरडा गावतात आणि भरपूर जाळी येत आहे नेरडांचो. पण म्हैशांना पचको केल्यानं असं वाटतं, कारण ते आता जस्ट फुलं येतात. आता मोर इलो बघू शकता तुम्ही मागे. आणि बक्षीत ते सगळी ह्याच नेरडाच.
नेरडा बघ केवढी.
खरंच नाही.
बघ करंदा कशी फुला.
सगळीकडे नेरडांका फक्त फुलं इल्ली आहेत.
ठीक आहे, खाऊया.
हा लागली की नाही रे? हा
ह्या दाखवतरी कसली थंडगार.
काय हा मस्त थंडगार. आमच्या गावात ना पुढचं ब्लॉगर महेशच होतो वाटतं, कारण महेशा छोटं छोटं गोष्टी दाखवचो प्रयत्न करता. भरपूर आहेत नेरडा पण लागोक नाही अजून, त्याका फुलाच येतात ना. महेशान नेरडाची झाडं दाखवल्यान पण त्याच्यावर नेरडाच नाही. आता चापराचं झाड तरी दाखयता.
हो.
खय दाखय.
लाल पानांचा.
लाल पानांचं दिसता. हे सगळं चाफराचं झाड आहे.
हां हां,
ह्याचा काय सीझन माका नाही माहिती.
कधी लागतात नाही माहिती तुका?
नाही, मम्मीच माहिती.
आता लागतील बघ.
कशी लागतात ही फळं?
लाल लाल असतात आणि गोल असतात बघ आणि लाल धमक असतात.
चवीक
चवीक एक नंबर गोड.
गोड लागतात.
होय.
ओके, नेक्स्ट टाइम येऊया आपण चापरा खाऊ. आता गेळ्याक थांबून तर वेस्ट हा सगळा, त्यामुळे आता आपण सडेगुडवळाक जाऊया, कारण आमच्या जंगलामध्ये भरपूर नेरडा लागली आहेत आणि आम्ही वाटेक येताना पण बघितलं, पण म्हैशान सांगितल्यान की गेळ्याक भरपूर गावतली, त्यामुळे इलो, पण म्हैशान वेस्ट घालयल्यान टाइम सगळं. तर आता आम्ही म्हैशांच्या मामाच्या घरी इलो आणि दारात ह्यो मंडप घातलेलो हा, म्हणजे माटव घातलेलो हा, बघू शकताय.
मामा.
चला बसा. तर म्हैशान आता चाय आणल्या ना, तर चाय पिऊया.
बरं काय काय तुझ्या
नको बस झाली.
नाही.
आता आपल्याकडे जाऊन नेरडा काढूया.
तिथे असतली ना गेल्या जमाच्या पॉईंटवर?
आता चाय पिलो की थांबवचो नाही, डायरेक्ट जातलो फाटकवाडीकडे.
तिथे असतली ना?
तिसर झाडावर चढून काढूया.
गावतली आहेत भरपूर.
चढूया झाडावर.
होय भारी वाटतं तुमच्या मामाच्या घराकडे, थंडगार एकदम.
थंड थंड. आमची सगळी इली बघ तिसर झोपतात. तिसर सगळी आम्ही तिसर खेळत बोकळत असतो आणि तिसर सगळी झोपलेली असतात अशी.
दारात. हां हां. गेळ्यातनं सडेगुडवळे गेल्यानंतर आम्ही खंय खंय फिरलो आणि किती आमकां नेरडा गावले आणि त्या नेरडांचा आम्ही काय बनयलो या सगळं तुमका पुढच्या व्लॉगमध्ये बघू गावतला. तर पुढचा व्लॉग पण नक्की बघा. आणि आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आणि आजचा व्लॉग आवडलो असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं राहा. Bye bye.